Sorry ass D J.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला अजित दादा या ब्लॉगमध्ये. आज परत एकदा नवीन ब्लॉग्स आपण शूट करत आहे आणि आपल्याला भाडं आलेलं आहे बदलापूरचं. ते पण नेमकं आपल्याला भाडं आले बारा वाजता आणि मी आता निघालो आहे इथनं. गाडी लोड झाली पाच वाजता, म्हणजे पाचला आऊट झाली गाडी आपली. आता आपण पोचायला किती वेळ लागतोय, काय अ, काय होतंय काय, म्हणजे हे लय मोठा ट्विस्टच आहे. कारण तिथं ना आपल्याला अर्ध मटेरियल ना तिथून पुढं दुसऱ्या गाडीमधून जाणार आहे, त्यामुळे टायमिंगमध्ये आपल्याला तिथं पोचायचं आहे, म्हणजे टाईम डिलिव्हरी आहे. तर आपली काही चुकी नाही त्यामध्ये. ती इथं ले इथंच गाडी भरली, इतका उशीर झाला, मटेरियल रेडी नव्हतं, त्यामुळे इथं चार तास गेलेले. मी कस्टमर सरळ सांगितलं की चार तासाची वेटिंग लागणार आहे म्हणून. तर आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणारच आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल ते करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जबरदस्त होणार आहे, तर ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, आता नेमकं आपण संध्याकाळच्या टायमाला निघालो, त्यामुळे रस्त्याला जरा ट्रॅफिक आहे. आता आपण सोमवार फाट्यावर पोहोचलेलो आहे इथं. आता पाच वाजून चौतीस मिनटं झालेले आहेत. आता बघू आपल्या बदलापूरला आपण किती वेळात पोहोचतोय. वातावरण तर ठीक आहे, पाऊस वगैरे नाही आहे. जर पाऊस बीस आला तर आपल्याला लेट होणारच आहे. तर चला मित्रांनो, आता आपण लोणाच्या जवळ आलोय आणि इकडं पाऊस चालू असला जोरात चालू झालाय ना, तुम्ही बघू शकता जबरदस्त पाऊस चालू झालेला आहे. पाऊस सुरू झाला की आपल्याला उशीर होणार हे शंभर टक्के. कस्टमरने सांगितले नऊ वाजेपर्यंत कसं पण पोचा, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. जर असा पाऊस चालू राहिला तर कसं व्हायचं आणि कसं पोचायचं आपण? एक तर मटेरियल लेट दिलंय. अयो, पुढचं तर काय दिसून झालंय, पुढचं जो आणखी जोरात पाऊस दिसतोय. तर मित्रांनो, पाऊस बघा किती जोरात चालू आहे. मी इथं पंपावर थांबलोय, डिझेल टाकायचं होतं आणि पाऊस पण लय जोरात आलाय, त्यामुळे म्हटलं जरा साईडला थांबावं.
पाऊस इतका जबरदस्त चालू आहे ना, म्हणजे भयंकर ड म्हणजे भयंकर म्हणजे भयंकर जब जबरदस्त पाऊस चालू आहे. काय सांगायचं, म्हणजे गाडी चालवायची मुश्किल झाली. रस्त्याला एवढं पाणी झालं आहे ना, समोरच्या गाडी जर स्पीडमध्ये आली ना ट्रक बिक, असलं पाणी उडतंय ना पुढं ग्लासवर, बाबा बाबा पुढचं दिसायचंच बंद होतं, ब्लँकच होऊन होऊन जाते. दोन वेळा तसं झालं. म्हटलं आता जरा पंपा साईडला थांबव जरा, म्हटलं वॉशरूममध्ये जावं. वॉशरूममध्ये गेलो तरी पण बघा भिजलो मी एवढ्यामध्ये, वा केस बिस सगळी भिजली. तर डिझेल टाकी फुल केले, निघावं काय करावं काय कळून झालं काय, लय पाऊस वाढलाय. चला पोचावं तर लागेल, कारण नऊ साडेनऊ वाजे पण कुठल्या परिस्थितीत पोचायचं आपल्याला. चला आता तर काहीच दिसून झालंय, देवा <laughs> पोचव रे. तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे आणि आता आपण बदलापूरच्या बाहेर आलेलो आहे. एका ढाब्यावर थांबलो, जेवण करतोय, कारण आता दहा वाजलेले आहेत. म्हणलं जेवण करून म्हणलं मग पुढे निघावं, नाही तर परत पुढे जाऊन आपल्याला उशीर होऊन जाईल, परत जेवण भेटणार नाही चांगलं. तर जरा मस्तपैकी आज नॉनव्हेज खायचा बेत केला आहे मी, म्हटलं मटण बिटन खायचं, मटण खाऊ आज आणि खायल्याच्या नंतर निघू मग आपण. हां तर चला मित्रांनो, जेवण झालेलं आहे मस्तपैकी, पोटभर जेवण केलं. नारायण ढाबा म्हणून आहे बदलापूरच्या पुढं, एकदम मस्त जेवण भेटतं तिथं, नॉनव्हेज वगैरे एकदम मच्छी बिच्छी एकदम जबरदस्त मेनू तिथं. पोटभर जेवलो, राईस नाही खाल्ला, भात नाही खाल्ला, का म्हटलं परत झोप येईल, कारण इथून आपल्याला अजून शंभर किलोमीटर जायचं आहे, घाटातनं जायचं आहे, म्हटलं टेन्शन नको. तर चला आता पटापट लवकरात लवकर पोचू आता.
तर मित्रांनो आता म, खोपोलीमध्ये पोचलो आहे. आता किती वाजलेत माहिती आहे का तुम्हाला सांगतो, अकरा वाजून बावन्न मिनटं, म्हणजे बारा वाजायला आलेले आहेत. आता अशी हायवे लागला. पोट गच्च झालं होतं म्हणून मी एक ठिकाणी थांबलो, म्हटलं कोल्ड्रिंक घ्यावं. तिथं मिरिंडा पण नव्हता, फंटा पण नव्हता. त्यानं कोल्ड्रिंक दिलं, त्यामध्ये गॅसच नव्हता. हाय तसंच खूप दिवस खूप दिवसानंतर हॉटेलमध्ये जेवण केलं, मटण खाल्लं, रोटी खाल्ली, पोट थोडंसं गच्च झाल्यासारखं वाटतंय. ते पोट जरा फुललं ना असं झोप आल्यासारखं वाटतं, म्हणून म्हणलं काय ते घ्यावं तरी काय बाबा. जाऊन दे, आता तोंड धुतलंय, जाऊ पोचू पटापट. एक तर एक दीड तासामध्ये पोचून जाऊ आपण आता. चला लवकरात लवकर पोचू. पाऊस तर चालू आहे, म्हणजे काय दाख सांगायचं तुम्हाला, पाऊस काय थांबायचं कामच नाही. खोपोलीमध्ये पाऊस नव्हता बरं का, खोपोलीमध्ये पाऊस नव्हता. खोपोलीपासून जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटर पाऊस नव्हता. लोणावळ्याच्या जवळ, खोपोलीच्या जवळ जसं जसं या लागलो ना तसं तसं पाऊस चालू झालेला आहे. आता इथून पुढं आता बघू किती पाऊस आहे काय. इथं थोडंसं आहे जोर बऱ्यापैकी, कारण वरती घाट चढताना नाही, वरती घाटावरती जबरदस्त जोरात जोर असणार आहे पावसाचा. येताना तुम्ही बघितलं असेल. आता आपण जाताना चेक करू किती आहे काय वगैरे. आणि विषय काय माहिती आहे का, रात्रीची वेळ आहे, जास्त पावसामुळं पुढचं विजन खूप कमी दिसतं, त्यामुळे हळूहळू जावं लागणार आहे. चला पटापट जाऊ आता. मित्रांनो आता इथं बघा पावसाचा जोर किती आहे, जोरात पाऊस आहे. आता खोपोलीमध्ये आपल्याला एवढा पाऊस लागला, आता वरती किती पाऊस लागतोय आपण ते चेक करू. मित्रांनो आता खंडाळा घाटाच्या वर आलोय, इतकं धुकं पडलंय ना, इथं कॅमेरामध्ये दिसतंय, तर असं समोर डोळ्यानं बघितलं ना जास्त लांबचं दिसत नाही आता. मित्रांनो आता आपण लोणावळ्याच्या वर आलोय, इकडं पाऊस बघा किती, इकडं मरणाचा पाऊस पडायला लागलाय. बघा पाऊस किती, पाणी बघा पाणी.
तर मित्रांनो आता रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि आपण आता पुण्यामध्ये पोचलोय. पुण्यामध्ये म्हणजे आता आपण खडकीच्या अलीकडे आणि घरी पोचायला आपल्याला एक अर्धा तास लागेल. पुण्यामध्ये पाऊस नाही आहे, पाऊस बंद आहे पुण्यामध्ये. तर लोणावळ्यामध्ये जबरदस्त पाऊस चालू आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. ड्रायव्हिंग कर करण्यासाठी एकदम डिफिकल्ट व्हायला लागलं तिकडं, इतकं पाऊस आहे तिथं, काय सांगायचं. इकडे एकतर रस्ते असे आडवे तिडवे बंद केलेले आहेत, त्यामुळं राईट लेफ्ट राईट लेफ्ट घ्यायला लागतं. तर चला लवकर पोचू घरा घराकडं. मला इतकी झोप आले ना, कारण आज <laughs> आज जेवण करायची इच्छा झाली ती म्हणजे नॉनव्हेज खायचं होतं, मी जेवण केलं नाही. तर तुम्ही मा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी सहसा जेवण करत नाही आउटस्टेशनच्या ट्रिपला. खा थोडंफार काही तर खाल्लं, चहा नाश्ता केला तर तेवढाच. तर आज कसं एक महिना श्रावण संपला, श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खाल्लं नव्हतं. आता गणपती बसतील उद्या, त्यामुळे आज एकच दिवस होता, त्यामुळे नॉनव्हेज खाल्लं मी. आणि खाल्लं जेवण इतकं झालं ना, तीनच रोट्या खाल्ल्या, मटण खाल्लं, पोटच गच्च झालं माझं, तर काय सांगायचं. तर चला पटापट लवकर घरी पोहोचू.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, कारण काल रात्री याला उशीर झाला, तुम्ही बघितलंच असेल. रात्री आपल्याला याला दोन वाजले. त्यानंतर घरी आलो, घरी आल्याच्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे होऊन झोपायलाच अडीच वाजले. त्यामुळं आज उशिरा उठलो, नऊ वाजता उठलो आहे, आंघोळ वगैरे केली, चहा घेतला, फराळ केला. आज उपवास आहे आणि म्हटलं आजचा ब्लॉग आपण एडिट करू आणि टाकू म्हटलं, कारण खूप चांगला इंटरेस्टिंग ब्लॉग झाला आहे, मस्त ब्लॉग झाला आहे. कारण पाऊसच इतका जोरात होता, तुम्ही बघितलं असेल की बापरे बाप, म्हणजे गाडी चालवायला इतका प्रॉब्लेम झाला ना मला, कधीच असं होत नाही. म्हणजे फक्त लोणावळ्या लोणावळ्याच्या भागामध्ये इतका पाऊस होता की ते जे तीस चा तीस चाळीस किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे लोणावळ्याच्या अलीकडं आणि पलीकडं खोपोलीच्या खाली वगैरे, तर जबरदस्त, म्हणजे जबरदस्त विषयच नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.